हाय फ्रेंड्स, कशा आहात? आज मी घेऊन आले आहे आपल्या देवघरामधील देवासाठी असे हार आणि देवीसाठी मी असे मंगळसूत्र बनवले आहे. तर हा हार आणि मंगळसूत्र मी विठ्ठल रुक्मिणीसाठी बनवलेले आहेत. तसे बाजारामध्ये तर दहा वीस रुपयामध्ये देवासाठी हार मिळतात, पण आपण आपल्या हाताने इतकं सुंदर बनवणं आणि देवालाही घालणं यात काही खूप वेगळाच असा आनंद असतो. कारण घरातल्या सजावटीसाठी तर आपण खूप काही बनवतो, पण देवासाठी मी हे जे बनवले हे मला खूप छान वाटते. आणि पहा किती प्रसन्न अशी मूर्ती वाटते की आपण आपल्या हाताने बनवून देवाला हे अर्पण केले. यामध्ये खूप वेगळा असा आनंद यामध्ये मला झाला. आणि रुक्मिणीसाठी बनवलेलं मंगळसूत्र तर मला स्वतःलाच खूप आवडलं की असं गोप टाईप मी हार आणि मंगळसूत्र बनवल्यामुळं खूप माझी ही मूर्ती जी आहे देवघरातली खूप प्रसन्न वाटत आहे. आणि देवघरातल्या इतर देवासाठी सुद्धा मी असे हार आता बनवणार आहे. तर पहा इथे किती सुंदर असा हार अगदी तंतोतंत माप याचं झाले. तर पाहूया आपण यावेळेस ह्या भागामध्ये हे मंगळसूत्र कसं बनवलं या भागामध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. गोप टाईप हे असं ब्रॉड वाटणारं मंगळसूत्र बनवलेलं आहे. तर त्यासाठी आपल्याला हे असं क्रिस्टलचे बारीक लाईन मिळतात काळी मणी, ते घेतलेले आहेत. छोटे छोटे मंगळसूत्र, गोल्डनचे चार मणी आणि पोत ओवण्यासाठी ज्या सुया असतात त्या मी इथं आधी साध्या धाग्यात ओवून घेतल्या आहेत. आणि ह्या काची दोऱ्यामध्ये हे धागे घालून ह्या सुया मी त्यात घेणार आहे, कारण काचीमध्ये दोऱ्यामध्ये डायरेक्ट सुई जात नाही. तर या इथे मी काची दोऱ्यामध्ये ही सुई घालून घेतली आहे आणि शेवटला गाठ देऊन इथे मी सुईमध्ये आधी हे काळी मणी जे आहे ते चार ओवून घेणार आहे. हे धाग्याच्या शेवटपर्यंत आपल्याला न्यायचे आहेत. जिथे आपण गाठ दिली तिथपर्यंत शेवटपर्यंत हे न्यायचे आहेत काळी मणी चार. आणि परत पहिला जो मणी होता एक नंबरचा त्यातून आपल्याला सुई काढायची, म्हणजे आपलं हे पहिलं चौकोन जे आहे ते आपल्याला मिळणार आहे. अशा प्रकारे हे आपलं पहिलं चौकोन कंप्लीट झालेलं आहे काळ्या चार मण्याचं. आणि त्यानंतर आता एका मण्यातून मी सुई काढून घेते वरती. आणि आता आपल्याला काळे तीन मणी घालायचे आहेत. त्यानंतर परत आपल्याला पहिले जो एक मणी घेतला होता त्यातून आपल्याला परत सुई काढून घ्यायची, म्हणजे आपल्याला इथं आता हे दुसरं चौकोन आपल्याला मिळणार आहे. तर अशा प्रकारे घट्ट पकडायचं आणि पहिल्या काळ्या मण्यातून सुई काढून घ्यायची आहे, म्हणजे इथं आपलं हे दुसरं चौकोन जे आहे ते बनणार आहे.
अशा प्रकारे सुई घट्ट, धागा आपला घट्ट ओढून घ्यायचा आहे. त्यानंतर परत मी सुई जी आहे ती काळ्या मण्यातून काढून घेते. आता इथं आपले काळ्या मण्याचे चार चौकोन जे आहेत ते कंप्लीट झालेले आहेत. आता आपल्याला पुढची लाईन करायची आहे. पहिली लाईन आपली कंप्लीट झाली आहे. सुई जी आहे ती अशी पुढच्या मण्यावर मी आणली आहे आणि इथं आता आपण काळे तीन मणी टाकणार आहोत आणि दुसऱ्या लाईनमधलं पहिलं चौकोन करणार आहोत. पहिली लाईन आपली कंप्लीट झाली आहे चार चौकोनानी आणि आता ही दुसरी लाईनचं पहिलं चौकोन आपण करतोय. पहिलं चौकोन कंप्लीट केल्यानंतर वरच्या मण्यातून सुई काढायची, त्यानंतर त्याच्या शेजारच्या मण्यातून सुई काढायची आणि पुढच्या मण्यातून काढून आपण आता दुसरं चौकोन बनवणार आहोत. यानंतर आता आपल्याला फक्त दोन दोन मणी टाकून हे चौकोन कंप्लीट करायचे आहेत. दुसरी जी लाईन आहे ती फक्त दोन दोन मणी आता काही टाकायचे आहेत आणि हे पुढचे तीन चौकोन आपण या पद्धतीने कंप्लीट करणार आहोत. काळे क्रिस्टल जे मणी आहेत ते खूप लहान आहेत, त्यामुळे तुम्हाला थोडं समजण्यास थोडं अवघड जाऊ शकतं. तर अशा प्रकारे कसं बनवायचं आणखी एक व्हिडिओ जो आहे तुम्ही तुम्हाला खाली कमेंट बॉक्समध्ये दाखवते. या पद्धतीने मी ह्या नऊ लाईन कंप्लीट करून घेतलेल्या आहेत. चार चार चौकोनाच्या ह्या नऊ लाईन कंप्लीट करून घेतलेल्या आहेत. आणि आता आपल्याला याचा जो आहे असं गोफ टाईप याला आपल्याला बनवायचा आहे. असं गोफ टाईप म्हणजे गोल असा राऊंड ह्याचा बनतो या मण्याचा. यासाठी आता एक काळा मणी टाकायचा, नंतर या बाजूच्या काळ्या मण्यातून सुई आपण काढून घेणार आहोत खालच्या दिशेने. अगदी घट्ट असं ओढून घ्यायचं म्हणजे बरोबर गोल सर्कल बनतं हे. आता परत एक काळा मणी आपण यामध्ये टाकणार आहोत. परत एक काळा मणी आपण इथे टाकला आहे आणि आता परत बाजूच्या या मण्यातून आपण सुई फिरून घेणार आहोत. ह्या तिन्ही मण्यातून आपल्याला सुई फिरून घ्यायची म्हणजे हे चौकोन आपलं बनून गोल असं सर्कल होणार आहे. आता याचं गोप याचा या पद्धतीने बनतो. बाजूच्या मण्यातून साईडच्या मण्यातून काढून आपण खालच्या मण्यात आता सुई काढणार आहोत पुढचं चौकोन बनवण्यासाठी. पहा इथं खालच्या दिशेने मी सुई काढली आहे. मला शक्य होईल तेवढं झूम करून मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते.
आता त्या खालच्या मण्यातून मी सुई काढली आहे आणि आता आपण इथं काळा मणी एक टाकणार आहोत. आता हे आपलं दुसरं चौकोन चालू आहे. आता इथं एक काळा मणी टाकायचा आहे आणि या बाजूच्या काळ्या मण्यातून काढून घ्यायचा आहे आणि सुई परत या वरच्या मण्यातून बाजूच्या मण्यातून फिरवून घ्यायची, म्हणजे आपला बरोबर गोप जो आहे तो गुंफला जाणार आहे. या पद्धतीने एक एक काळा मणी टाकत आपल्याला खालीपर्यंत करत जायचं आहे. हे मणी खूप बारीक असल्यामुळं तुम्हाला थोडं बघण्यास म्हणजे दिसण्यास थोडा प्रॉब्लेम येऊ शकतो, पण मला म्हणजे जेवढं शक्य आहे तेवढं मी याला झूम करते. यापुढं झूम केलं तर हे फाटल्यासारखं होत आहे, त्यामुळे इथपर्यंत मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्ही या वस्तू जर वारंवार बनवत असाल तर समजण्यास जास्त अवघड जाणार नाही तुम्हाला. अशा पद्धतीने एक एक काळा मणी टाकत हे आता आपण चौकोन बनवत जात आहोत. तर हे पहा, पूर्ण आपलं इथे हे गोल जे सर्कल आहे पुंगळी इथे तयार झाली आहे आपली. काळ्या मण्याचा गोप इथं तयार झाला आहे. घट्ट सुई ओढून घेतली आहे मी. आणि आता एक गोल्डनचा मणी, एक मंगळसूत्र, एक गोल्डनचा मणी, एक मंगळसूत्र या पद्धतीने वळून घेतले. कारण मध्ये दोन मंगळसूत्र मणी जर टाकले ना तर मंगळसूत्रामध्ये जास्त अंतर वाढतं, त्यामुळे फक्त एक मणी इथं टाकला आहे मी. आणि आता इकडच्या बाजूचं जे आहे गोप आपण बनवणार आहोत, यासाठी चार काळी मणी वळून घेतले. तर परत पहिल्या मण्यातून काढून घेऊन चौकोन तयार करायचं आहे. जे आपण पहिलं बनवलं त्याच पद्धतीने इकडे बनवणार आहोत, पण इथे बनवताना अजिबात धागा सुटू द्यायचा नाही आहे. अगदी घट्ट असं ओढून घ्यायचं आहे. मंगळसूत्रामध्ये सुद्धा गॅप नाही पडला पाहिजे. अगदी मंगळसूत्राला चिटकून हे पै या बाजूचं चौकोन जे आहे ते अगदी मंगळसूत्राला चिटकून झालं पाहिजे, तरच मग अगदी टाईटपणा या मंगळसूत्राला येतो. तर बाहेर किती घट्ट मी चिटकून असं हा चौकोन तयार केला आहे दुसरा. त्यानंतर तीन मणी टाकून आता पुढचं चौकोन करते. आपण आधी बनवलं होतं त्याच पद्धतीने हे पहिली लाईन आपण कंप्लीट करणार आहोत. चार चौकोन असे करणार आहोत आपण, तीन तीन मणी टाकून हे चार चौकोन आपल्याला कंप्लीट करायचे आहेत. हे पहा, ही आपली पहिली लाईन कंप्लीट झाली आहे. आणि आता याच पद्धतीने वरच्या ज्या लाईन आहेत आपण करणार आहोत. तिकडे जशा आपण नऊ लाईन बनवलेल्या होत्या तशाच इकडे सुद्धा आता आपल्याला नऊ लाईन बनवायच्या आहेत.
ही वरची लाईन चालली आहे, तर पहिल्यांदा आपल्याला तीन मणी टाकावं लागतात आणि नंतर पुढे करताना आपल्याला दोन दोन मणी टाकून चौकोन कंप्लीट करावं लागतं, कारण खालचा एक मणी आणि साईडचा एक मणी आपल्याला आधीच मिळतो, तर फक्त दोन मणी आता आपल्याला टाकावं लागतात. या पद्धतीने आपल्याला ह्या लाईन कंप्लीट करायच्या आहेत. तर या बाजूच्या सुद्धा नऊ लाईन मी कंप्लीट केलेल्या आहेत आणि आता याचासुद्धा गोल सर्कल आपल्याला बनवायचं आहे, गोप बनवायचा आहे इथं. तर यासाठी मी एक काळा मणी ओवणार आहे आणि दुसऱ्या बाजूच्या काळ्या मण्यातून इथून सुई काढून घ्यायची आहे. असं बरोबर पकडून समोरच्या समोर असा मणी आला पाहिजे. या बाजूचा जो मणी आहे त्याच बाजूचा समोरचा मणी आपल्याला घ्यायचा आहे. त्यातून सुई काढून घ्यायची आहे आणि आता परत एक काळा मणी मी टाकणार आहे आणि परत पहिल्या मण्यातून आपल्याला सुई काढायची, वरच्या मण्यातून काढायची आणि बाजूच्या मण्यातून काढून पुढच्या मण्यात आपल्याला न्यायची आहे पुढचा चौकोन बनवण्यासाठी. घट्ट ओढणं हे अगदी गरजेचं आहे. या पद्धतीने आपण ही पूर्ण लाईन कंप्लीट करायची. तर आता इथं पूर्ण लाईन कंप्लीट झाली आहे. दोन्ही ह्या बाजूचे गोप आपले तयार झाले तर आणि सुई जी आहे ती मी परत खाली आणली आहे. आणि आता यामधल्या गोल्डन मण्यातून मंगळसूत्रातून मी डबल या बाजूला काढून घेणार आहे, कारण मग मंगळसूत्रेसुद्धा दोन दोन पदरी मण्यातून आपले ओवले जातात.
आणि परत आता वरच्या दिशेने सुई काढून घ्यायची. मध्ये जे आहे पूर्ण पोकळ भाग असतो हा मधला गोप बनवल्यामुळं, त्याच्यामुळं मध्ये पूर्ण रिकामी जागा आहे. तर हे मधल्या ह्याच्यातून मी सुई काढून घेते. घट्ट असं ओढून घ्यायचं आहे. आणि इथं आता दोन तीन वेळेस मी फाशी टाकणार आहे, म्हणजे इथं दोरा आपला कुठंही सुटत नाही, अगदी टाईटपणा सरळपणा हे आपल्या मंगळसूत्राला येतो. त्यासाठी असे दोन तीन वेळेस मी असे फाशी टाकून घेते. इथं दोन तीन वेळेस फाशी टाकल्यानंतर घट्ट ओढून घेऊन आता काळे मणी इथं ओवून घेणार आहे. मी माझी जी रुक्मिणी मातेची मूर्ती आहे त्या मापाने इथं काळे मणी टाकलेले आहे. तुमची जर मोठ्या साईजची असेल तर तुम्ही थोडे जास्त मणी टाका आणि गोप बनवण्यासाठी सुद्धा ते थोडा मोठ्या साईजचे दोन्ही साईडचे गोप बनवा. मी नऊ नऊ ह्याचे बनवले, तुम्ही अकरा बारा तुमचे जे माप आहे त्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. आणि या बाजूने सुद्धा दोन तीन वेळेस फाशी टाकायचे घट्ट. अशा पद्धतीने ही जे मंगळसूत्र आहे आपलं कंप्लीट झालेले आहे. इथे मी दोरा कट करून घेणार आहे. आणि आता दुसऱ्या भागामध्ये आपण विठ्ठलाचा हार कसा बनवला ते पाहूया. तर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लगेच माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.